नमस्कार. पीएम किसान योजनेच्या पुढच्या हप्त्याची वाट बघताय? अहो, तो दोन हजार रुपयांचा बावीसावा हप्ता लवकरच येतोय, पण तो आपल्या खात्यात वेळेवर यावा यासाठी नक्की काय करायचं, हेच आज आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
पण व्हिडिओ सुरू करण्याआधी व्हिडिओला लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, ही बातमी देशातल्या कोट्यवधी शेतकरी बांधवांसाठी खूपच महत्वाची आहे. पेरणीच्या वेळी किंवा इतर गरजांसाठी या रकमेची किती आतुरतेने वाट पाहिली जाते हे काही वेगळंच सांगायला नको. आणि चांगली गोष्ट म्हणजे ही प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. आणि रक्कम किती? तर नेहमीप्रमाणेच याही वेळी दोन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. रक्कम कदाचित छोटी वाटू शकते, पण ऐन गरजेच्या वेळी मिळणारा हा एक मोठा आधार असतो, नाही का? तर मग चांगली बातमी अशी आहे की सरकारकडून सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की पैसे लवकरच मिळणार हे आता निश्चित झाले. पण प्रश्न उरतो की नक्की कधी? तर सगळ्यांच्याच मनात हाच प्रश्न आहे की पैसे खात्यात नेमके कधी येणार? चला, याची संभाव्य तारीख काय असू शकते यावर एक नजर टाकूया. बघा, साधारणपणे असं होतं की एक फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प सादर होतो आणि त्यानंतर काही दिवसांतच पैसे जमा व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अर्थसंकल्प सादर झाला की आपण हप्ता जमा होण्याची अपेक्षा करू शकतो. पण थांबा, इथे एक खूप महत्वाची गोष्ट आहे. सरकारकडून पैसे निघाले तरी काही वेळेला ते आपल्या खात्यापर्यंत पोहोचतच नाहीत. आपला हप्ता असा थांबू नये यासाठी कोणती काळजी घ्यायची आहे ते आता समजून घेऊया. हाच प्रश्न अनेकांना पडतो. सरकार तर पैसे पाठवतंय, पण आपल्याच काही छोट्या छोट्या चुकांमुळे ते अडकून पडतात. असं होऊ नये म्हणून काय करायचं याचीच माहिती आता आपण घेणार आहोत. हप्ता अडकण्याची मुख्यत्वे तीन कारणं असतात. पहिलं, ई केवायसी पूर्ण नसणं. दुसरं, आपल्या बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं म्हणजे लिंक नसणं. आणि तिसरं म्हणजे नोंदणी करताना आपल्या कागदपत्रांमध्ये काहीतरी चूक असणं. पण घाबरण्याचं काहीच कारण नाहीये. या सगळ्या समस्यांवर अगदी सोपे उपाय आहेत. चला, एक एक करून पाहूया की आपला हप्ता सुरक्षित करण्यासाठी नेमकं काय करायला हवं. तर मग हप्ता न चुकता मिळवण्यासाठी फक्त या तीन गोष्टींची खात्री करून घ्यायची आहे. ई केवायसी पूर्ण आहे का, बँक खात्याला आधार लिंक आहे का आणि कागदपत्र सगळी बरोबर आहेत का? चला, पहिली पायरी बघू. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे ई केवायसी. सरकारने ही ऑनलाईन ओळख पडताळणी आता बंधनकारक केली आहे, जेणेकरून पैसे योग्य व्यक्तीलाच मिळतील. आणि सोपी गोष्ट ही आहे की P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन घर बसल्या मोबाईलवर येणाऱ्या ओ टी पीने हे काम पाच मिनिटात पूर्ण करता येतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे आपलं बँक खातं आधार कार्डला जोडलेलं असणं. कारण सरकार आता थेट आधार नंबरवर आधारित पेमेंट प्रणाली वापरतं. जर खातं लिंक नसेल तर पैसे जमाच होणार नाहीत. यासाठी मात्र एकदा आपल्या बँकेच्या शाखेत जाऊन हे काम करून घ्यावं लागेल. तर मग या सगळ्या माहितीचा सार काय आहे? म्हणजे दोन हजार रुपये मिळवण्यासाठी सर्वात महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत?
या संपूर्ण माहितीचा सार एका वाक्यात सांगायचा झाला तर तो असा आहे. पीएम किसान योजनेचा दोन हजार रुपयांचा हप्ता न चुकता मिळवायचा असेल तर ई केवायसी आणि बँक खात्याला आधार लिंक करणं ही दोन कामं करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मग आता वेळ आली आहे स्वतःला हा प्रश्न विचारण्याची, पुढच्या हप्त्यासाठी माझं खातं तयार आहे का? उशीर करू नका. आजच आपली ई केवायसी आणि आधार लिंकिंगची स्थिती काय आहे ते तपासा आणि एकदम निश्चिंत राहा.
आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.